तुझको हम यार भी ढूंढ के दे देंगे और क्या कर दे तुझको हम यार भी ढूंढ के
तुझ्या जाने
जल्दी भुला दोगे तुम,
तू बता रे मुझे, रे तू बता रे मुझे,
जिंदगी से।
तिच्या पप्पाची कार्बन कॉफी आहे बघा. अशी काय नाचती या, नीट नाच की.
ये तुम्हारे
से प्यार मेरा घर वार कोई नहीं,
तू दुश्मन है
कोई नहीं.
पागल है, पागल थोड़ा है, ऐसे मैंने तुझे तुझे आपको ही तो है, तो दीदे काय माना थोड़ी दे देंगे, जान दे तो क्या हुआ, जान थोड़ी दे देंगे, हमें जमीन है, ऐसा थोड़ी होता है, तुम्हें है, ऐसा थोड़ी होता है, तेरी चीज नहीं देता है, क्या
एक्सप्रेशन बघा त्या तोंडाचे.
कोई तू तुला दो के तू दे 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 तुला दो के तू
जिसको
अरे मेरे तो बता दे.
मुझे.
हा बस. ह्याला काय म्हणतात ते, ह्या तुरीच्या शेंगा आहेत बघा. खूप सुंदर शिजवलं मी. हे बघा तुरीच्या शेंगा. हा का, किडकी एक पण नाहीये शेंग, खूप छान आहे त्या. हम्म, खूप सुंदर लागतात ते. आणि इकडे बघा पीठ मळून ठेवलंय मग. औ
मला हुकुम मुकुम लावणार
हुकूम का
हुकुम मुकुम इक्का ना तीरो ना तीरो ना तिक्का लके तीरो बाबू तुझे मैं हो मेरे दागिने को हीरो काय
तुरीच्या शेंगा तिकडच्या खाती नको खावे, सोललेल्या आहेत त्या.
सांग होय
कासे की
थाय मोबाईल छान
थाई. थांब मी तिथे सुरू देऊ का?
इकडं
छान लागतंय. धरी खा दे
नको.
दिदो धर. हो का, तिचा डान्स बघा. स्कूलमध्ये अॅन्युअल फंक्शन आहे बघा.
बादल जादू लगे दिए सभी परेशान है बाहर
बाळा असं करायचं, तिथे शिकवू तुला डान्स. असं कर, हलकी जरा एका जागी नाही उभं राहायचं, फिरायचं गोल गोल सगळीकडं. नाच, असं कर. हम्म,
मैं तेरी रानी तो मेरे को
नाच की. अरे थांबताय ठुमकून, नाच की जरा. आमची बुबी लय भारी नाचती. अं, नाचा.
बादल जादू लगे सभी परेशान है
तिचं तीच नाचतंय, मी शिकवलेलं काहीच ना.
बादल
अॅन्युअल फंक्शन मध्ये ती डान्स घेणार आहे तिचा.
परेशान तू बाहर की बादल
चला दाखवते तुम्हाला मी काय करत होती ती. स्वयंपाक करायचा आहे अजून मला. संडेला लय उशिरा उठतो आम्ही, त्यामुळे सगळे काम आवरायची राहिल्यात. हे बघा, अरे गॅस ती बंद कर की जर जा. हो का, सगळे म्हणतात संडे असून आज मटन चिकन काही नाही का नाहीये. आज आम्ही पावटा करणार आहे, मस्त की वांग पावटा. वांगी तर बघा कसली स्वादिष्ट वांगी आहेत बघा. त्या काटाचे भले भीती वाटते. हे का ही गावाकडची का ही? हो का, हे मिरच्या पण गावाकडच्या आहेत. आहा, आऊ, हु, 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 हु. लय डेंजर काट आहेत बाबा, मला लय भीती वाटते काट्याची. सगळं काट काढून टाकत असते. हाय का हो का ही पावटा बी लय बे- बेकार झाल्या, ह्यात सगळे आळ्याच दिसतात मला तर. कसं कसं निवडलंय मलाच माहिती आहे बघा. लय क- बेकार आहे ते, का आळ्याच आहेत सगळ्या. हो का इथं ठेवलं ह्याच्यात.
इथे दळण करून ठेवलंय बघा. हो का, बाजरीचं दळण करून ठेवलंय मस्तपैकी. हीच करत बसली, चपातीचं पीठ बीठ सगळं मळलंय. अगं लाडू माझा कसा नसतो हे का. ॲन्युअल फंक्शन आहे, मी त्यावेळेस व्हिडिओ काढीनच. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Mamma ती लाव ना चाक धुम धुम घोडे जैसे जान.
हम्म बरं, आता चक दुमदुम पण बघायचा आहे का डान्स तुम्हाला? हो का, मोबाईलवर सर्च करून लावावं लागतंय. जॉईन केलेलं शेंबुड आहे आमचं, इले शेंबडा या.
चाक धुम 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 घोडे जैसी
मग तुम्हाला दाखवते डान्स. चाक धुम
चाक धुम धुम घोड़े जैसी जान,
घोडे जशी जान नाहीत बाळा,
घोड़े जैसी जान.
येडच आहे निवळ. डान्स.
घोड़े जैसी जान, हाथी जैसी तुम,
दीदी इकडे बघून नाच की, इकडे बघून नाच. हा,
कहाँ से आए तुम? घोड़े जैसी चाल, हाथी जैसी तुम, ओ सावन राजा कहाँ से आए तुम?
कसलं सुंदर हलवतंय कंबर बाबू. अरे वा,
कोई लड़की है जब वो हंसती है, कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छलक छलक छम छम.
कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छना छना छम छम. कोई लड़का है जब वो आता है,
गात आहे. लहान लेकरांचं असं जरा हलत नाही, ती नुसती सांब्यावाने उभी राहते ती.
जब वो
चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
कोई लड़का है जब वो।